नागपूरच्या बेलतरोडी परिसरात एक सुखी कुटुंब राहत होतं. पती पत्नी आणि त्यांची छोटीशी मुलगी. पण या सुखी कुटुंबाच्या जीवनात एक दिवस अचानक एक व्यक्ती आली आणि सगळंच बदलून गेलं. ती व्यक्ती होती आलोक सिंग. दिसायला सुंदर, पैसेवाला आणि गोड बोलणारा. त्याच्या गोड शब्दांनी तो त्या बाईच्या मनात शिरला आणि तिच्या जीवनात अंधार आणला. प्रकरण काय आहे सविस्तर जाणून घेऊयात. एक विवाहित महिला एका व्यक्तीच्या प्रेमामध्ये पडली होती. तो व्यक्ती तिचा विश्वास जिंकतो, तिला असं दाखवतो की तो व्यक्ती त्या बाईवर खूप जास्त प्रेम करतो. तिला आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवतो आणि तिला बाहेर फिरायला घेऊन जातो. कधीकधी दोघे हॉटेलवर जायचे, लॉजवर जायचे, एकमेकांसोबत संबंध प्रस्थापित करत होते. या सगळ्या गोष्टी त्या दोघांमध्ये चालत होत्या. त्या महिलेचा त्या व्यक्तीवर खूप जास्त जीव अडला होता. त्या बाईने आपल्या नवऱ्याला सोडलं, आपल्या मुलीला घेऊन त्या व्यक्तीसोबत राहू लागली होती. दोघे लग्नाशिवाय एकमेकांसोबत राहत होते. पण या संपूर्ण प्रकरणाचा शेवट एवढा भयंकर होईल त्या बाईला अजिबात कल्पना नव्हती. तर ही संपूर्ण घटना आहे नागपूरच्या बेलतरोडी परिसरामध्ये. याच परिसरामध्ये एक व्यक्ती त्याच्या पत्नीसोबत आणि मुलीसोबत राहत होता. दोघांचं सुखी कुटुंब होतं, त्यांची मुलगी होती. दोघं पती पत्नीत कामाला जायचे. घरची परिस्थिती तेवढी काही चांगली नव्हती, जेमतेमची परिस्थिती होती. काम करून आपल्या मुलीला शिकवत होते आणि आपलं घर संसार चालवत होते. जो व्यक्ती होता आपल्या पत्नीवर खूप जास्त विश्वास ठेवत होता. ती महिला पण कामाला जात होती. कधी कधी ती कॅटरिंगच्या कामाला जात होती आणि असंच दोघांचा सुखी संसार चालू होता. ज्यावेळेस ती महिला कॅटरिंगच्या कामाला जात होती त्याच वेळेस त्या बाईची ओळख एका व्यक्तीसोबत झाली. तिला अजिबात कल्पना नव्हती की तो व्यक्ती त्या महिलेचं संपूर्ण कुटुंब, तिचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकेल. त्या व्यक्तीचं नाव होतं आलोक सिंग आणि तो त्या कॅटरिंगचा जो त्यांचा बिझनेस होता त्याचा मालक होता. त्याच्याकडे भरपूर पैसा होता, दिसायला थोडाफार सुंदर होता. अशामध्ये ती महिला त्याच्याकडे अट्रॅक्ट झाली. ही महिला पण दिसायला सुंदर होती, लग्न झालेलं होतं. अशामध्ये दोघं एकमेकांच्या जवळ येत होते. आलोक सिंग वारंवार त्या बाईला फोन करायचा. कामाच्या निमित्ताने तिला आपल्याकडे बोलवत होता आणि दोघे कामाच्या निमित्ताने बाहेर फिरायला जात होते. दोघे एकमेकांवर खूप जास्त विश्वास दाखवत होते आणि या सगळ्या गोष्टींचा फायदा घेऊन आलोक सिंग त्या बाईला हॉटेलवर घेऊन जात होता. कधी कधी तिला मानकापूर येथील लॉजवर घेऊन जात होता, तर कधी बेलतरोडी येथील हॉटेलवर तो व्यक्ती तिला घेऊन जायचा. दोघे एकमेकांसोबत संबंध प्रस्थापित करत होते. आलोक सिंगला त्या बाईची आता आदत झाली होती.
त्या बाईची त्याला सवय झाली होती. तो तिला वारंवार फोन करायचा, तिला सांगायचा की काही पण कर, आता मला भेटण्यासाठी ये, तुला मी पैसा देईल, तुला हवं ते देईल, फक्त तू माझ्यासोबत ये. पण ती महिला सांगत होती की माझं लग्न झालेलं आहे, माझी मुलगी आहे आणि माझं कुटुंब आहे, मी कधी पण तुला भेटायसाठी येऊ शकत नाही. ह्या सगळ्या गोष्टी आलोक सिंगला खटकत होत्या. त्याला काही पण करून ती महिला आपल्या जवळ पाहिजे होती. तो तिला सांगतो की मी तुझ्यासोबत लग्न करील, तुझ्या मुलीला मी सांभाळेल, आपण एक नवीन कुटुंब सुरुवात करूयात, एक नवीन आयुष्य आपण सुरुवात करूयात. त्याने त्या महिलेला चांगला विश्वास जिंकला. त्या बाईला पण वाटलं की त्या व्यक्तीकडे खूप पैसा आहे, त्या ठिकाणी गेल्यावर मला काम करायची पण गरज पडणार नाही आणि मी एक नवीन आयुष्य सुरू करेल. शेवटी ती महिला पण त्या व्यक्तीवर चांगलीच भाळली. अशामध्ये त्या बाईने आपल्या घरी भांडण करायला सुरुवात केली. तिच्या पतीला समजत नव्हतं की नेमकं ही महिला अशी का करत आहे. त्यावेळेस त्या बाईने तिच्या नवऱ्याला स्पष्ट स्पष्ट सांगितलं की मला आता तुमच्यासोबत राहायचं नाही, मला घटस्फोट हवा आहे, मी माझ्या मुलीला घेऊन दुसरीकडे कुठेतरी राहील. तो व्यक्ती पण त्या बाईला घटस्फोट देतो. ती महिला आपला सुखी संसार मोडून टाकते व आपल्या पतीला सोडून टाकते आणि आपल्या मुलीला घेऊन त्या व्यक्तीसोबत राहू लागली. आलोक सिंग त्या बाईसोबत राहू लागला होता. हे दोघं एकमेकांसोबत लग्न करण्याशिवायच राहू लागले होते. ती मुलगी पण त्यांच्यासोबत राहत होती आणि याच काळामध्ये ती महिला एका कंपनीच्या कामामध्ये लागली होती आणि काम करत करत ती महिला आपल्या मुलीला शिकवत होती आणि आपल्या ज्या पण गरजा होत्या, जी पण त्याची इच्छा होती त्या पूर्ण करू लागली. शेवटी प्रेम वगैरे तर काही नव्हतं. लग्न झाल्यावर कुणालाही प्रेम होत नाही, कारण त्यांचा एक पहिले सुखी कुटुंब असतो. एक मुलगी झाल्यावर भलं कुणाला कसं प्रेम होणार. दोघांच्या गरजा होत्या, दोघांची वासना होती, ते दोघे पूर्ण करत होते. अशामध्ये आलोक सिंग त्या बाईला बाहेर फिरायला घेऊन जात होता. त्या बाईसोबत तो पाहिजे तेवढे संबंध प्रस्थापित करत होता. बघता बघता जवळपास 8 वर्ष दोघे एकमेकांसोबत राहिले. पण या 8 वर्षामध्ये जी महिला होती ती वारंवार आलोक सिंगला सांगत होती की माझ्यासोबत लग्न कर, नाहीतर मी पोलिसांकडे जाईल. पण तो व्यक्ती होता तो तिला सांगत होता, आज नाहीतर उद्या मी तुझ्यासोबत लग्न करेल, माझ्या काही समस्या आहेत, काही प्रॉब्लेम आहेत. तो व्यक्ती तिला अवॉइड करायला सुरुवात करतो. तिला समजलं होतं की हा माझ्यासोबत लग्न करणार नाही, हा फक्त मला फसवत आहे. अशामध्ये त्याने तिला स्पष्ट नकार दिला की मी तुझ्यासोबत लग्न करणार नाही. तिला कळालं होतं की आता जे मी केलं आहे ते चुकीचं होतं. मी माझं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त केलं, माझ्या पतीला सोडलं आणि या व्यक्तीबरोबर मी एक नवीन घर संसार तयार करायचे स्वप्न बघत होतो. ते सगळं आता खोटं ठरलं आहे. ती महिला स्वतःला सावरते, आपल्या मुलीला घेते आणि ती बोलत पोलीस स्टेशनमध्ये जाते. त्या ठिकाणी जाऊन तिने कंप्लेंट केली की या व्यक्तीने माझा छळ केला, माझ्यावर लैंगिक अत्याचार केला, माझं शोषण केलं आहे. अशामध्ये पोलिसांनी पण केस गांभीर्याने ओळखलं आणि त्या बाईच्या सांगण्यावरून त्या व्यक्तीला अटक केली.
त्या व्यक्तीवर लैंगिक अत्याचार आणि ॲट्रॉसिटीची केस पोलिसांनी दाखल केली आणि पुढचे जे पण कारवाई आहे ते देखील पोलीस करत आहेत. तर ही संपूर्ण घटना सांगणे म्हणजे फक्त तुम्हाला सावधान करणे की आपण कोणत्याही व्यक्तीवर विश्वास ठेवू नका. जे पण तुमचं कुटुंब असेल, तुमचा नवरा बायको जे पण असेल त्याच्यावर विश्वास ठेवा आणि एक सुखी कुटुंब असेल तर ते असंच चालू राहू द्या. ही घटना आपल्याला एक महत्त्वपूर्ण शिक्षण देते. प्रेमाच्या नावाखाली कोणीही आपल्या भावनासोबत खेळू शकतो. आपल्या कुटुंबावर, आपल्या जोडीदारावर विश्वास ठेवणं हेच योग्य आहे. कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीवर अंधविश्वास ठेवणं धोकादायक ठरू शकतं. आपलं सुखी कुटुंब हेच खरी संपत्ती आहे. ते जपणं हे आपलं कर्तव्य आहे. कोणत्याही परिस्थितीत आपल्या निर्णयामध्ये समजूतदारपणा आणि संयम बाळगावा. प्रेमाच्या नावाखाली होणाऱ्या फसवणुकीपासून सावध राहा आणि आपल्या कुटुंबाचं मूल्य ओळखा. स्वतःच्या कुटुंबापेक्षा मोठं काही नसतं. ते जपा, त्यावर विश्वास ठेवा आणि त्याचं सुख सांभाळा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. भेटू पुन्हा एका नव्या सत्य घटनेसोबत. धन्यवाद.